शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
म्हणजे बाबासाहेबांची ताकद, आंबेडकरी चळवळीची ताकद तुमच्या मागे एक भाऊ म्हणून पूर्ण उभी करायची नैतिक जबाबदारी आमची आहे. आणखी पण याच्या मागे कोण आरोपी असतील याचा सुगावा आपण पोलिसांना, पोलीस आणि प्रशासनाची सुट्टी नाही, त्यांना आम्ही सोडणार नाही. आता आज एवढ्या या लहान लेकरांनी त्यांचा बाप गमावलाय, काय यांना समज सुद्धा ना अशा वयात गमावले ना.
बाकीचे कोण आहेत ते पण भेटले पाहिजे ना.
नाही, त्यांच्या हात मागच लागणार.
सगळे शोधून काढा आणि त्यांना पुन्हा फाशी झाली पाहिजे.
100% ना, फाशी झालेच पाहिजे ना.
कारण माझे मिस्टर नाही राहिले, त्यांना पण जगण्याचा अधिकार नाही.
नाही, परत आणखी कुठल्या समाजाच्या माणसाला हे नाही ना केलं पाहिजे त्यांनी. परत गोरगरिबावरती हात उचलायची त्यांची हिंमत नाही ना झाल्या पाहिजे. आज एक जण अश्विन कांबळे गेला, आता आणखी अशा अश्विन कांबळे परत या डोंबिवलीत नाही ना झाल्या पाहिजे. या अशा गुंडवृत्तीच्या लोकांना हे बसल्या पाहिजे ना, त्यांना भीती त्यांच्या मनामध्ये वाटल्या पाहिजे ना.
मानपाडा पोलीस स्टेशन पण.
मानपाडा नाही लागत, टिळकनगरला लागते. मी टिळकनगरच्या इन्स्पेक्टरच्या, पीआयच्या, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहे मी. परंतु इथं आल्यावरती मला काही विषय कळाले की तीन तीन शस्त्रांना त्यांची हत्या केली, बरोबर ना? त्यामुळे त्यांनाही आपण कुणाला सोडणार नाही, प्रशासकीय कुठल्या अधिकाऱ्याला. तीन तीन शस्त्रांनी एक व्यक्ती कशी काय हत्या करू शकते?
एकाने हातावर मारले, त्याचा हात.
नाही नाही, याच्यामध्ये सामूहिक येऊन यांनी यांची हत्या केलेली आहे.
प्लॅनिंग करून.
प्लॅनिंग करून.
प्री प्लॅनिंग करून. तर मी बघितलं ना तो व्हिडिओ, सीसीटीव्ही ज्या साईडला नाही त्या साईडलाच त्यांनी हे केलेलं आहे.
जय भाऊ.
जय भीम.
आकाश आहे.
जांभूळगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, बदलापूरच्या नजीक हे गाव आहे. या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं संविधान चौक बांधलं गेलं आणि हे संविधान चौक हटवण्यासाठी इथल्या प्रशासकीय यंत्रणेकडून जाणीवपूर्वक हा त्रास दिला जात होता. मी आत्ताच इथल्या कलेक्टर आपल्या मी आत्ताच कल्याण तालुक्याच्या तहसीलदारांशी बोललेलो आहे आणि त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान चौक, हे स्तंभ, हे फक्त स्तंभ नसून आम्हा तमाम आंबेडकर वाद्यांची अस्मिता आहे, आमची अस्मिता आहे. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामीतून, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हजारो वर्षाच्या अन्यायातून मुक्त केलं, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जे संविधान चौक आहे, त्या जर संविधान चौकाला इथला कोणी हात लावील, त्याच्या मागे किती मोठी ताकद असू दे, परंतु जोपर्यंत हा भाईसाहेब जाधव जिवंत आहे, बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, आंबेडकरी चळवळीची शपथ घेऊन सांगतो, दलित पॅन्थरला स्मरून सांगतो, जर या संविधान चौकाला कोणी हात लावला, मग तो तहसीलदार असो, आमदार असो, खासदार असो, बेंचोत एकाला पण सोडणार नाही. आमची अस्मिता आहे, आमचा सन्मान आमचा बाबासाहेब आंबेडकर आहे. संविधान चौकाकडे चुकूनही वाईट नजरेनं बघायचं नाही. संविधान चौक जोपर्यंत हे जांभूळगाव या देशाच्या नकाशावरती अस्तित्वात आहे, तोपर्यंत संविधान चौक हे कायम राहील. एक वेळा हे गाव मिटून जाईल, पण हे संविधान चौक हे जगाच्या शेवटपर्यंत राहील. संविधान चौक आमची अस्मिता आहे आणि ते शेवटपर्यंत राहील. या माध्यमातून मी जांभूळगावच्या माझ्या बौद्ध समाजाच्या, माझ्या बहुजन समाजाच्या लोकांना शब्द देतो, तुम्हाला या माय माऊलींना तुम्हाला काळजी करायची गरज नाही, दादा तुम्हाला काळजी करायची गरज नाही. संविधान चौकाची जबाबदारी आजपासून, या क्षणापासून भाईसाहेब जाधवची आहे. तर त्यामुळं काही काळजी करायची गरज नाही. तहसीलदारला मी कुठल्या भाषेत बोललोय आपण ऐकलं, कलेक्टरला सुद्धा उद्या याच भाषेत मी बोलणार आणि संविधान चौक हे 100% अगदी कायम राहणार, याला कोणी हात लावणार नाही. या माध्यमातून मी इथं आपल्याला शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.